जय सेवालाल, जय अं, जय भीम, जय संविधान. आदिवासीला मला एव- एवढं सांगायचं आहे, अं, आम्ही तुम्हाला विरोध नाही करत. विरोध करायची सुरुवात तुम्ही केली, जातीवाद करायची सुरुवात तुम्ही केली, कमेंट करायची सुरुवात तुम्ही केली, घाण घाण कमेंट, ट्रोल करायची सुरुवात मी तुम्हीच केले. सुरुवात तुमच्यापासून झाली ना, अंत आम्ही करू. राहिला विषय आरक्षणाचं, तुमच्या ताटातलं आरक्षण नाही घेत आम्ही, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतो. तर आम्हाला आता घेऊ द्या. तुम्हाला आम्ही विरोध नाही करत, विरोध तुम्ही करत आहात. अरे पाच सहा राष्ट्र राज्यामध्ये आम्ही काय की एसटी मध्ये आहोत. तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड असले खूप काही राज्य आहेत त्यांच्या आम्ही एसटी मध्ये आहोत. ऑलरेडी आम्ही ते हैदराबाद गॅजेटमध्ये लिहून आहे की एसटी मध्ये जाऊ शकते अनु- अनुसूचित जमात जातीमधून, तर आम्हाला जाऊ दे ना. विरोध कशाला करता यार? राहिला विषय ट्रोल करायचं, तुम्ही काय म्हणलं, आदिवासी पोटी जन्म घ्यावा लागेल आरक्षण पाहिजे तर. तुमच्या पोटी कशाला जन्म घ्यावा आम्ही? माझा आहे जम- माझा आहे आम्हाला बंजारा असल्याचं कसं अभिमान आहे आम्हाला बंजारा असलं. तुमच्या पोटी जन्म घेऊन काय करावं आम्ही? राहिला विषय तुम्हाला ट्रोल करायचं, ट्रोल करायचं सुरुवात तुम्ही केले, त्याचा अंत ना आम्ही करू. जातीवाद जर करायचं असेल ना, करा तुम्ही. आणि एवढंच सांगायचं मला, तुम्ही कमेंटमध्ये भोगताय ना, कमेंटमध्ये भो- भोकायचं असेल ना, तुमचा नंबर, तुमचा ऍड्रेस पाठवा, आम्ही पण बघू. जातीवाद करायचा ना तुम्हाला, बघू मग बंजाराच पॉवर बघू. आणि ब- आदिवासी तुम्ही विरोध किती बी पण करा, आरक्षण आम्ही एसटी मधूनच घेणार घेणार. हे आमचं शेवटचं, आमचं प्राण पण जाऊ दे, पण एसटी मध्ये आरक्षण घेणार म्हणजे घेणार. राहिला विषय, फक्त तुम्हालाच एसटी मध्ये आरक्षण पाहिजे का? एवढं जसे खाल्लं नाही तुम्ही, आम्ही नाही का आदिवासी? आमचा इतिहास माहित नाही का तुम्हाला? एकदा बघून घ्या आमचा इतिहास तुम्ही, मग बोला ना. आम्ही कायदेशीर बोलते आम्ही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला सांगितलं की एसटी मध्ये आरक्षण घेऊ शकते म्हणून. आणि ऑलरेडी आम्ही पाच सहा राज्यामध्ये एसटी मध्ये आरक्षण हाय आम्हाला तेरा टक्का आरक्षण, आणि आम्ही घेणार. याच्यासाठी काय पण करावं लागेल. आणि तुम्ही किती पण विरोध करा, एसटी मधून आरक्षण घेणार म्हणजे घेणार. असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमचा हक्काचा.
नाही कोणाच्या बापा.
बंजारा जे भी देख रहे व्हिडिओ ना, दिखा लावा आपण बंजारा पावर. ये आदिवासी जत्रा भी विरोध करे नहीं, ये तुम करे दो.